पुरुषांमध्ये उत्तम कोणाला म्हणावं? कुठल्याही गोष्टीत उत्तम, मध्यम, कनिष्ठ हे असतातच. पुरुषांमध्ये उत्तम म्हणजे बाबा त्यांच्याकडे गुणच इतकी, सद्गुणच इतकी भरपूर भरलेले होते, त्यामुळे त्यांना पुरुषोत्तम असं म्हटलं गेलं. होय ना? म्हणजे उत्तम गुणांची एक खूप मोठी मालिका किंवा खूप मोठं कोशच ते होते, म्हणून त्यांना पुरुषोत्तम असं म्हण. गुण कुठले तुम्हाला माहिती आहेत? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, संयम आहे, श्रद्धा आहे, समाधान आहे आणि करुणा आहे, दया आहे, प्रेम आहे, असे कितीतरी सद्गुण आहेत. आणि त्यांना दैवी गुण असंही म्हणतात. आणि त्या गुण जेवढी वाढत जातील तेवढी तुमची स्थिती उत्तमतेकडे जात राहील, तेव्हा तुम्हीही उत्तम पुरुष बनाल. आणि कनिष्ठ कोण बाबा? ह्याच्या विरुद्ध जो वागेल, दुर्गुणांचा आगर असेल, तो कनिष्ठ बनतो.